कुरेशी समाजांच्या मागण्यांसाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशारा. कुरेशी समाजांच्या पारंपरिक व्यवसायावर वाढत्या अन्यायकारक व बेकायदेशीर हस्तक्षेपाच्या निषेधार्थ कुरेशी समाज संघर्ष समितीने मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे सविस्तर मागण्यांचे निवेदन सादर केले आहे. हे निवेदन शेगाव येथील तहसीलदार यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे पोहोचवण्यात आले. या निवेदनात शासनाने समाजाच्या मागण्यांकडे तातडीने लक्ष देऊन योग्य निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा राज्यभर तीव्र व संविधानिक आंदोलन छेडले जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. कुरेशी समाजाच्या मुख्य मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. कुरेशी समाजांच्या पारंपरिक व्यवसायावर होणारा बेकायदेशीर हस्तक्षेप तात्काळ थांबवावा. गोरक्षकांच्या नावाखाली समाज बांधवांना विनाकारण त्रास देण्याचे प्रकार थांबवावेत. पोलिसांकडून व्यावसायिकांवर करण्यात येणारे अनावश्यक गुन्हे, FIR दाखल करणे बंद करावे. व्यवसायात येणाऱ्या अडथळ्यांना दूर करून व्यवसायास कायदेशीर संरक्षण आणि हमी द्यावी. संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की कुरेशी समाज हा अनेक पिढ्यांपासून आपल्या पारंपरिक व्यवसायाशी जोडलेला आहे. मात्र अलीकडच्या काळात त्यांच्यावर होत असलेले अन्याय, त्रास आणि बेकायदेशीर अडथळे वाढले असून यामुळे समाजात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. या निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी शासनाचे लक्ष वेधले असून लवकरच सकारात्मक निर्णय न घेतल्यास समाज संविधानिक मार्गाने राज्यभर आंदोलन करेल असा इशारा दिला आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
शेख चांद कुरेशी, माजी नगर सेवक, शेगाव. हमने आज पुलिस बिरादरी की तरफ से हमारे उसके नेता के लोगों के कहने के मुताबिक हमने आज यहाँ निवेदन तहसीलदार साहब को, पुलिस स्टेशन थानेदार साहब को दिए गया. ऐसा महाराष्ट्र जमीयतुल कुरैश कॉन्फ्रेंस इनके माध्यम से जो हमारी मांगने हैं, जो डिमांड है, जो हमारी चीज़ें हैं, जो हम चाहते हैं, जो हत्या, अन्याचार, जो जुल्म हो रहा है, इसके बारे में जो निवेदन दिए हमने तहसीलदार, थानेदार साहब, तहसीलदार साहब, राज्यपाल, मुख्यमंत्री, तमाम लोगों को 10 दिन तक के अगर हमारा निर्णय फाइनल नहीं हुआ तो हम 10 दिन के बाद भी ऐसा आंदोलन चलाएंगे.
माझं नाव जयंत गुणवंत शेवकार, राहणार शेगाव, तीन पुतळे, नागझरी रोड. आमची अशी तक्रार आहे की आमचे जे बैलजोडे आहेत ना, ते आता आम्ही शेतकरी आता बैल कसे काय वागू शकणार आम्ही इतके, कारण की त्याला देवाणघेवाण बंद झाली आहे बैलांची, बाजार ठप्प पडले. त्यामुळे आता आम्ही हे बैल विकावं कोणाला आणि विकल्यानंतर आता आम्हाला मोबदलाही भेटत नाही आहे. आता आमचे बैल जर शेतामध्ये बसत आहेत, मग आता आम्हाला बैल पलटी करायचा आला तर मग बैल देवाणघेवाण करावं कशी? त्याकरता आमची अशी एक हे आहे की बाजारात लवकरात लवकर चालू करण्यात यावे.
28/7/2025 आज हमने तहसीलदार साहब को और थानेदार साहब को निवेदन सौंपे हैं कुरैशी जमात की तरफ से और हमारे जो परेशानी है हमने मुद्दों में रखे हैं.
और हम ये चाहते हैं कि सरकार ने हमारी कुरेशी जमात पे ख्याल ध्यान देने को होना और जो हमारे मुद्दे हैं उस पर भी ख्याल देने को होना और हमारे कारोबार पर भी। और हमारा कारोबार ये है कि कुरेशी समाज जो भाकड़ जानवर है, यानी जो रिकामे जानवर हो जाते, जो काम में नहीं आते किसानों के, वो जानवर की खरीदी हम कुरेशी समाज करते। इससे किसान भाइयों का भी फायदा होता और हमारा भी व्यवसाय चलता। इस पे हमारी बिरादरी के कम से कम 75-80 लाख लोग महाराष्ट्र में लगे हुए हैं ये व्यवसाय पे और ये व्यवसाय हमारा बंद हो गया है। अगर सरकार ये व्यवसाय हमारा चालू नहीं करता तो कम से कम हमारी समाज के वास्ते कुछ हमारे कारोबार का बंद कर दिए। इसके वजह से हमारे कुछ व्यवसाय करने को होना, कुछ हमारे लोगों की नौकरी का सवाल है, कुछ रोजगार का सवाल है। सब हमारे बच्चे और हम पूरे बिरादरी समाज अभी 12-15 साल से रिकामे घूम रहे हैं। इसके वास्ते सरकार ने ख्याल ध्यान देने को होना और सरकार से हमारा निवेदन है और सरकार ने हमारे सुविधा पे ख्याल देना, इसके लिए हम सरकार से धन्यवाद करते हैं।